मौलाली चौक परिसरात असलेल्या उजनी कालवा विभागाच्या आवारातील दोन खोल्यांना अचानक आग लागल्यानं महत्वाची कागदपत्र, फाईल्स आणि प्रकरणं जळून खाक झाली.
सोलापुरातील मौलाली चौक परिसरात असलेल्या उजनी कालवा विभागाच्या आवारातील दोन खोल्यांना अचानक आग लागल्यानं महत्त्वाची कागदपत्र, फाईल्स आणि प्रकरणं जळून खाक झाल्याची घटना बुधवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच जवळच असलेल्या होटगी रोडवरील अग्निशमन दलाच्या गाड्या पोहोचल्या आणि अग्निशमनच्या जवानांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र तत्पूर्वी संबंधित कार्यालयातील दस्तऐवज जळून खाक झाल्याचं निदर्शनास आलं. घटनेची माहिती मिळताच संबंधित पोलीस ठाण्यातील पोलिसांचं पथकही घटनास्थळी पोहोचलं. आगीचं कारण अद्याप समजलं नसून अधिक तपास पोलीस करत आहेत. घटनास्थळी उपस्थित असलेले अग्निशमन दलाचे अधिकारी अच्युत दुधाळ यांनी अधिक माहिती दिली.
पाहिलं की त्या ठिकाणी एका स्टोर रूमला आग लागलेली आहे. तर आम्ही एका गाडीने पूर्ण त्या ठिकाणी आग विझवलेली आहे पूर्ण आता. पण आग मोठी असल्यामुळे अजून अजून एक आम्ही दोन अजून एक गाडी त्या ठिकाणी बोलवली होती. दोन गाडीने आता संपूर्ण आग विझवलेली आहे. पूर्ण आग विझली, आता फक्त कुलिंगचं काम त्या ठिकाणी चालू आहे.
पसरले असं वाटतं का?
असं काय सांगता येणार नाही, कारण का त्यांनी ऑलरेडी पूर्ण पेटल्यानंतरच आम्हाला कळवलं होतं. जे आम्हाला जी माहिती मिळालेली आहे ती पूर्ण पेट घेतल्यानंतरच आम्हाला त्या ठिकाणी कळवलं होतं. याच्या अगोदरचं काय दिसतं तर या ठिकाणी, परंतु असं काय आम्हाला अगोदरचं काय माहिती नाही.
या कार्यालयातील कार्यकारी अभियंता कोळेकर यांना पत्रकारांनी माहिती विचारली असता त्यांनी पंचवीस तीस वर्षांपूर्वीचं रेकॉर्ड या आगीत जळालं असून नवीन रेकॉर्डला धक्का लागला नसल्याचं स्पष्ट केलं.